चौकशी बघा ती तपासाचा भाग आहे पोलीस प्रशासन सगळं ताकते ना करतायत जालण्याचे एस पी साहेब स्वतः लक्ष घालून त्याच्यात त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील आम्हाला कसलीही शंका नाही शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार ते मधल्या कोणाला सोडणार नाही कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना कोणाला टाळताही येत नाही तशा बैठक आता झालेल्या जाऊ द्यात मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो मग ते आता सांगण्यात येईल उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतोय मी त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात आहे असं दाखवतील आरोपीला कुठल्याही गय करणार नाहीत तो किती मोठा नेता असला तरी आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर निधीन जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री ताब्यात घेतलेली आहे यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकारी आहे काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा करू शकतो मला बाकीच काही नाही मला फक्त एवढंच माहिती आहे करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील ही खूप मोठी साखळी आहे लहान नाही आहे तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे गंभीर प्रकाराने नाही खूप मोठा डाव आणि कट आहे हे काय एक दोन असं नाही ही खूप मोठी साखळी आहे त्यांचं कामच आहे एखादं जर शरण नाही आलं तर त्याला बदनाम करायचं मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला लावा कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लावा कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा ते टाक पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं प्रामाणिक केलं म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा हिटपुटाने करायचे पण हे कधीच यशस् शोभ हो देणार बी नाही आणि हे निय तिला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचा बदनाम करा समाज माझा एवढा येडा या नाही की तुम्ही खोट्या आरोप करणार किंवा खोटं करणार यांना काही सापडसल ते काही सापड ना बाकीचं मग शेवटी ते काय म्हणतात ना खून घात घातपात हट्ट्या काय म्हणते त्याला याच्यावर आले दादा मला सांगा तुमच्या हत्येचा कट आणि जीवे मारण्याची धमकी दे देणाऱ्या दोन जणांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यांची चौकशी सुरू आहे आणि ही सुपारी देण्यात आल्याची नेमकी माहिती तुम्हाला मिळालेली त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले आहेत काय मला माहित नाहीये ते तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून येत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे मला धमकी नाही दिली एवढी आणखीन ही ही अवलाद धमकी देणारे फायदा नाही होऊ शकत पण एक गोष्ट सत्य आणि खरी पण आहे की हे खूप मोठं षडयंत्र कट रचला गेला त्याला काय म्हणायचं समजा आत्तेचा खुनाचा किंवा काय घात का जे काय असेल ते केलं केलं गेलं गेल, एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय घाट डाकलाय असल्या पैदेशीला मी नाही घेणार बा हे गोष्ट लक्षात ठेवतो तू जरी नेताशील लय चुकीचं ठिकाण हात टाकला हे तू विसरून गेलास तू तुझं आयुष्य तु जगवायला पाहिजे होतं तू तुझं तु करिअर करायला पाहिजे होतं तू तुझं काय असं ते तु, तु तुझी पद्धत होती तू लोकांना काय केलं ते जर दुसरीकडं करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत तू हे काही करायला नको पण एक सांगतो याच्यातून मी आता याच्यावर सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलणार मी जर ऐकतोय ते मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो आता की मराठा बांधवांची अंतरवालीकडे गर्दी व्हायला लागली कारण घटनाच खूप गंभीर आहे करणारापेक्षा करून घेणारा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला तो तुला आणखीन माहित नाही मी सुद्धा पाणी पाजू शकतो मी क्षत्रिय कुळात वाढलोय सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय जेव्हा माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो ते ते तो समाजासाठी रक्त जाऊन समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा येत नाही तो क्षेत्रीय मराठा मी ध्यानात ठेव फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे हे असले धुडके किती का येत आणि किती का जाते असल्या खरकाट्या पायदेशीला आम्ही आडव बांधतो त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं प्रेम असल्यामुळं त्यांना दम निगत नाहीये त्या अंतरवालीकडं प्रचंड गर्दी करायला लागली त्यामुळं आपण शांत राहावं मी व्यवस्थित एवढी टप्पर नाही कोणाची ही गोष्ट करायची आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव म्हणा तू इथून पाठीमाग काय केलं कोणाला कळलं नाही इथून पुढे तू काय करणार आहे हे कोणाला कळलं नाही तो ह्या विषयातली ही पहिली वेळ असत की तू करायचं अगोदर तुझं सगळं नेटवर्क तो टोळी काय जे असेल ते गँगवार थांगवार काय असेल त्याला आम्ही भेदलय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली याचा अर्थ तो समजून घे आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत आम्ही कच्चे नाही आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील कसल्या कामात आदेश देते फडणवीस साहेब कसल्या चौकशा आता याच्या सुद्धा गांभीर्याने लक्ष काढून आदेश देतील हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब ही सुद्धा खात्री आहे बघूया आता पुढं काय काय लय मोठी मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय ते सगळं ऐकतो म्हणून मी आज काही बोलणार नाही मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो नावानिशी मांडतो फक्त एकच म्हणणं आहे आमचं गृह मंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता बारकाईनं लक्ष घालणं गरजेचं आहे याला किती वेळेस माफ करणार असं जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे डाग आहे त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा आमचं सांगायचं काम होतं आम्ही ते सांगितलं हा आम्ही सांगितलं वा असं असं झालंय बघाय चौकशी करू तुम्ही अटक करा चौकशीला घ्या त्याला नाका घेऊ आमचं काय नाही आमचं काम आम्ही केलं तुम्हाला सांगायचं त्यांना आम्ही कायद्याला मानतो लोकशाहीला मानतो पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा करायला लावायचा आहे मला तर वाटतं शेवटच्या बोडापर्यंत कोणी पण असू दे ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आतापर्यंतची खात्री आहे नाही झालं तर पुढं बघू नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या जो कोणी आहे जो नाव करून घेतलेलं नाही तर जो कोणी आहे हे बघा मी कधी काय म्हणतात ना ते बोलायला लागलो ना पोटात होतो ना इकडे ठुतो उद्या सरळ करणार मी सगळं सगळं क्लिअर काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवलं गृह मंत्रालय ठरवलं मुख्यमंत्री ठरवतील फडवीस साहेब ठरवतील आमचे शिंदे साहेब आहेत दादाई लक्ष ठेवून असतील याच्यावरती बघूया काय काय होतंय काय काय नाही सांगण्याचं काम होतं प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग त्याच्या तपास सुरू आहे त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार नाही आता सकाळी सगळं देतो ना तुमच्या समोरच अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार पण एक सांगतो बेटा तू लई चुकी लय चुकीच्या ठिकाणी हात टाकला तो नेता म्हणूनच वागायला पाहिजे होत तू खूप चूक चुकीला नऊ ते दहा उत्पोषण झाली आणि या दरम्यान तुमच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या भाषण झाली त्यामध्ये तुम्ही असे की माझ्या जीवाला धोका आहे कटरसला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे यातून काही सांगायचं आहे का तुम्हाला त्या अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठे खरं होताना दिसत असं मला दादा माहिती मिळते कोणच्या कुण्या ना कोणत्या विभागात सरकारच्या म्हणतो मी प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणा ना कोणीतरी असतो की ज्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरासाठी लढतोय माहिती मला सांगतो कोणच्या नेत्यापाशी कोणी असतं तेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरासाठी करतोय आपल्याला जर आम गोष्ट कळाली ती सांगायची गावात असो शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो तिथं थोडं झालं की ते लोक मला सांगतात इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो की ते लगेच माग सर आता, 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 आता ले, ले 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 ले। इत। हे असं शिजून ठेवलंय खूप पण आता हे सगळेच येणार आहेत यांना सुट्टी नाही आता आता सुरुवात झाली आता सुट्टी नाही ते सगळेच यायला लागले आता हळूहळू केले करायला गेले उच्चकासाठी काही पैशा पाहण्याच्या आशासाठी करायला गेले त्यांना काय माहित इतकं ही होईल म्हणून असे बरेच आहेत आमच्या ह्यो कार्यकर्ता फोड त्यो फोड ह्या नेत्याच्या बाजून पत्रकार परिषद घे याच्या गाडीत हिंड तिकडं भाषण कर किंवा असे काही रचियो आता त्यांचे डोळे उघडतील आपण आपलं संसार आपण आपलं कष्ट करावं आपण आपले सुखाने भाकर खावा कोणत्या नेत्याचं ऐकून आपण उगत जाणाऱ्या पाटलावरती ते आरोप करत बसायचं किंवा त्यांचं काही नसताना द्यायचं आणि हे आपल्या अंगड येतं तर आपला संसार बर्बाद होतोय आता पुढे जे जे आहेत ना त्यांचे डोळे उघडणार आहेत बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी ह्या सगळ्या उद्धवस्त होणार नाहीत या सगळ्या ज्याला चढणार आहेत आता नसता त्यांनी शान व्हावं आपली सुखाची भाकर सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं ह्या भानगडीत त्यांनी पोडू नये माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्या टेमा जमलेल्या सुधरा सुध्रालच्या अन्स हे सुध्रा माया वाटावर येऊ नका